आपण पाहत आहात सतर्क लाइव्ह न्यूज. 954 लाभार्थ्यांना पेन्शन मंजूर, झाकीरहुसेन भालदार. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीत 954 लाभार्थ्यांना पेन्शन मंजूर करण्यात आली आहे. आज शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 रोजी समितीचे अध्यक्ष झाकीरहुसेन भालदार यांच्या अध्यक्षतेखाली संजय गांधी निराधार अनुदान योजनांची बैठक तहसील कार्यालय हातकणंगले येथे पार पडली. सदर बैठकीत 954 प्राप्त झालेल्या प्रस्तावात त्रुटी आढळून आल्या नसल्याने सर्वच प्रस्ताव मंजूर करण्यात आले आहेत. उत्पन्नाच्या दाखल्याची अंतिम मुदत 31 मार्च असते, म्हणून मार्च महिन्यात दोन वेळा मीटिंग घेऊन आर्थिक वर्षातील सर्व प्रस्तावांचा निपटारा करून आम्ही मोकळा श्वास घेतला, असे मत संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष झाकीरहुसेन भालदार यांनी आमचे प्रतिनिधी सागर जमने यांच्याशी बोलताना सांगितले. ते पुढे म्हणाले, या आर्थिक वर्षात 2000 गरजू लाभार्थ्यांना लाभ दिला. त्यात प्रामुख्याने कुंभोजमधील राजकुमार मुळे यांचा प्रस्ताव एका पत्रकाराने सर्व कागदपत्रे 2 दिवसात पूर्ण करून मुळे यांच्यामार्फत आम्हाला दिला. मुळे हे कागदपत्रे घेऊन आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव आम्हाला बरंच काही सांगून गेला. तेव्हा सर्वजण भावूक झाले होते. या बैठकीस तहसीलदार तथा समिती सचिव सुशीलकुमार बेल्हेकर, निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, समिती सदस्य सर्वश्री बाळासाहेब गायकवाड, महेंद्र शिंदे, दौलत पाटील टोप, सुदाम इंगवले, संदेश भोसले कुंभोज, अमोल गावडे कुंभोज, तानाजी ढाले अंबप, संजय देसाई हिंगणगाव, सौ कविता सूर्यवंशी आदी उपस्थित होते. सागर जमने, कुंभोज.
हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीमध्ये आज या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली. त्याच्यामध्ये एकूण प्राप्त 954 प्रस्तावापैकी 954 म्हणजे 100% अर्ज हे मंजूर करण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे 31 मार्च पूर्वी सर्व उत्पन्नाचे दाखले, 31 मार्चची शेवटची मुदत असते आणि लाभार्थ्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून ह्या महिन्यामध्ये दोन वेळा मिटिंग घेण्याचा निर्णय सन्माननीय तहसीलदार साहेबांनी, आमच्या सगळ्या समितीच्या सदस्यांनी, आम्ही सगळ्यांनी घेतला. आणि मागच्या मिटिंगमध्ये जवळपास 1000 आणि आता 954 म्हणजे साधारण एक 2000 प्रकरणं ह्या 31 मार्च पूर्वी हातकणंगले तालुक्यातील लाभार्थ्यांचे मंजूर करण्याचं काम हे आपल्या समितीच्या माध्यमातून झालेलं आहे.